ए बायको, चल की रानात जायचंय ना.
कुठं जायचंय तेव्हा?
कुठं जाय?
आपल्याला आहे का पहिलं ही रंगवायला? काय बैल पोळा करायला?
आहे ती की माझ्या मित्राची आहे ती बैल, त्यानं बोलावलंय.
मग आता मित्र तिकडे जायचंय का आता?
हा मग मग आता काय करणार मग आपल्या बैल म्हणजे ती नाद आहे बैलांचा थोडासा पहिल्यापासून. तर मग चल की ती बघू जरा रंगवायचे ते वाटतं काय असतंय ते जुन्या पद्धतीचं, अजून कोणाकोणाला माहित नाही ते दाखवायचंय अजून. हा कसा बैल पोळा असतोय का ते बघायचं आहे शेतकऱ्याचा.
चला की मग जाऊया की मग.
चल चल चल, त्याचा फोन आला, लवकर जायचंय. उशीर आला पण येत.
त्यांनी बैल बिल रंगवली नाही ती काय अजून? कसा नसतो ती तशी ठेवली ती या.
अजून पाऊस रांगावली असते की पाऊस होता सकाळपासून, आता बारीक अजून परत चालू झालं, त्याच्या आधी उरकायचंय.
हा, सकाळपासून आमच्या इकडे पाऊस होता.
पाऊस होता हो सकाळपासून. हां तर चला.
बरोबर, चला चला मग.
ए रुपे, आलोय रानात. ते बैल अशी थोडी अर्धवट रंगावली, ती अजून रंगवायचं राहिलंय हो.
हो. अहो, घ्या की भाऊजीला आणि रंगवा की मग आता.
बर बर रंगावतो आता, अर्धवट ठेवले ती पावसामुळं. अशी जोडी आहे बघा.
बघा, एक नंबर धुतली ती बैल.
आता आम्ही होतो बरं का दोघं, आमच्याकडे बैल होती, बैलाकडे होतो मी कामाला. आता आमच्याकडे नव्हते शेती म्हणून आम्ही बैल काय ठेवली नाही, ते ह्यानं ठेवले ते अजून बघा सगळे ट्रॅक्टर हे आलंय, सगळं आलंय, पण बैल अजून ह्यानं ठेवली ती. त्यामध्ये खिलार बायला जोडी म्हणते ती अशी आहे बघा शेती करायसाठी.
लागली की आपल्याला.
सगळी सुविधा आली म्हणा, पण ह्यानं अजून बैलाचा नाद काय सोडला नाही. कसं आहे आणि त्यात बैल पोळा आहे आज.
एकच नंबर आहे. त्याच्यावर छप्प काढत राहते असं.
हा अजून ते थोडे नटवायचे राहिले पावसामुळे, आता नटवून आता ते पुढचे आहे ते पूजा हे करून घ्यायचे.
हा बस की.
होय अरे येणार सकाळपासूनच.
नाही पाऊसच उघडा ना तर काय.
पाऊसच उघड ना, झोपलो पुन्हा.
मला जोडीला माणूस नाही.
मी सकाळपासून करायचं चालू माझं.
कलर दिसतोय.
आता झाले ते ना रंगवायचे, एवढंच आहे ना, टाकतो सगळा जातो पुढे गेलो.
ती होईना की तुम्ही काय होईल दिसतोय की.
मारो मारायला ना.
नाही नाही, इथे इथे तुला दाखवतो. हो, इथं असं करायचं, असं करायचं आणि असं डोळा असं करायचा, बरोबर असं काढायचं, असं पुरी व्हायला पाहिजे, मारत नाही. तिथं मोहरी होती इथं.
अरे सोन्या
नाही काय आणि आता खाली तिथनं असं जाऊ, तिथनं असं झालं पाहिजे, असं असं माशासारखा करायला पाहिजे, डोळा दिसला पाहिजे.
खाल्लं घ्या की.
हातातच उठलं पाहिजे रे जरा.
कलर घट्ट झाला ना.
हाय हाय घट होतो वाळ हे चिटकवून
चिटकवा की हो चांगलं.
हा रंगावतो लय दिवस जरा विसरलंय.
हा, आणि मग मी काय सांगत होते आता, अहो, तुम्ही तर की हो त्यांना हे रंगू द्या.
सोन्या असं करा.
तिथं भरपूर वेळ करून म्हणजे परत त्याला वाजते नाही. आकार डोळ्यासारखा डोळा आला पाहिजे, गोल कर करा मग. इथं लाव. असा तसा असा. एक ना रीलच करा आता, रीलसाठी झाली ती.
मग का?
आणि मागच्याकडे मागच्या कनाड्या शब्दा जा तिथनं नाका पुत्र आणखी हा ना ना नाही नाही नाका
कोणाच्या का? हो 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 सोन्या जा कशी घ्यायला लागते जायला का तू?
नाही
बस तरी मारत नाही. बसतोय लागा सोन्या कर.
हो.
अरे यार, ताट वाजायला लागली का? थांबा मला जरा.
<laughs> उद्या ताट वाचले, आज नाही.
आज जायचं
होय, <laughs> त्यानं तर ऐकाय पाहिजे महत्वाचं.
हा?
<laughs> ते गवार निभार झालेली दिसत असेल.
आता त्या बैला बी जाऊ नका बरं तुम्ही.
ही पोरगा पोरगा. जा, जा. पुन्हा लगेच लाईट बंद करा सांगितलं.
बैल जरा बुजार आहे त्यामुळे जरा हे असाय हो.
नाही काय करत, बरोबर.
हा, ह्याला धरू देते ती, पण नवीन माणसाला जरा गुसते ती. दादाजी बी आहे ओळख.
घाबरवले ती बैल जाऊ.
हा, दादाची ओळख आहे. लात, हा, लात. मला असं जातं पहिले गावठं पण आता लात हाणायला. सोन्या लाडक्या राजा थांब जरा.
नाही नाही.
मला माहित का
बावऱ्यान कशी दिसते याला बावऱ्यान एकदा कुळवावूनच पाहतो. आंजिरे आंजिरे कुळवावूनच त्याला कुळवा बसला.
नको नको.
आणि मला आता बैल रंगून आता गाई राहिली या. घ्या तोवर. हा, आता गाई राहिली.
बस की, बस की करा.
घ्या घ्या, कुरबळ लावून घ्या.
नाही, ती बुजरी आजच करते तशी.
होय, सणादिवशी.
अरे का ठेवा दोन्ही सगळे एकाच का राहू द्या.
पाठ एक तोवर.
नाही काय होत. हो का?
एक पाठ.
पाड टाक, टाका एकाच चार.
एक अर्धा. बस, एक एक.
बस झालं.
गैर का पाडते.
आता इथे बैलाची पूजा करायची म्हणून आता या ताई बघा उपर रंगवायला लागली, त्या पड गेला आता.
पड बनवलाय, हिंगोळ लावलाय त्याला. तर आता आवरायचं आहे आता काय काय काय. हा, आता एक बैलांना असं एक दिवा लावायचा आहे, अजून ठेवलाय आत नुसता. हा. बैलांना दाखवायला नैवेद्य असा तयार केली आहे आपल्या मित्राची इथं. तर चला आता पुढची तयारी करूया पटापटा. चला ए झाली तयारी, चला घ्या बाहेर. चला झाली बा तयारी, आल्या दोघी आता हे. तर चला बैलांची पूजा करून घेऊया.
म्हाताऱ्याला का नाही पाहुणा लागत
अरे अशी तयारी चालू आहे बघा सगळी पोळ्याची.
ए कर रे इकडं.
गावाकडची पोळ्याची मजाच लय वेगळी असते बघा. पण पाऊस झाल्यामुळे सकाळपासून जरा थोडंसं चिखल झाल्यामुळे जरा मूड गेला थोडासा.
होईल का?
वाजवायला हा.
त्या रानात असंच असतंय. तुला काय येतंय का नाही?
त्या भरती दे की हो.
होय.
आपण कधी काय म्हणजे बैल पोळ्यात आपल्याला हेच नाही तर आपल्या बैल
पुढल्या वर्षी ध्यानात राहील का?
राहते.
हां.
त्याचं बकर बिकर नाही.
चौक भरलाय चौक.
चौक भरला ही बैलांच्या पुढं.
बकर बिकर कोणा नाही.
चला चौक वाजून पूर्ण झालंय आता.
पाहुणा बसावं लागतो इथं.
येता इकडे.
आहे का? हा, मग आहे.
या की चावड चावड करायचंय.
चला मालकीन बाहेर हळदी कुंकू घ्या. बैल हाणणार ही आहे पण मालकीन आहे त्या.
जवळ या की तुम्ही वर.
हां, आता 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 लागला, लागला. लईच बैल जरा हुशार आहेत.
काढ दे, काढ दे आता. लाव द्या.
बरं लांब टाका, चला असू द्या.
लांब टाका.
रोसलाय काय लाडक्या.
बैल आज भियायला लागले.
चला आता झाली तयारी. आता पुढचं आता ते काय म्हणायचं ते म्हणायचंय आता.
ए पोरा पाणी घे कोण.
पाणी
ना माटे राहिल्या वडाच्या इकडं आले ते अजून हे.
दाखवा.
होळी जाता आपल्या गोंगड. मग हे आणा घे आपल्या चादर आणा घे.
नाही का पहिला चहा द्यायचा.
चाडनळ.
वाज हा वाजणार पुढं.
हा. आज पोळा झाल्या, उद्यापासून टिपणी घेते ते ज्वाऱ्या पेरायला, असा नियम आहे.
पाणी मार नको लय.
पण आता काय नियमाप्रमाणे काय होईल नाही होईल नाही.
ए वाजवा चला.
हा
चला
तिथे तूच माहिती एकाला.
नाही, एक दोन आणले, दोन आणले.
नाही नाही.
आधी कुठनं सुरुवात करायची?
ते काय इथनं पाहिलं, इकडूनच की.
पाणी मारायचं.
मागणं.
टाक, लय पाणी भिजू नको मला.
मस्त केलं मी आडवा करीन ह्यात. तिकडे
पोळा केलाय काय?
नाही पाहुण्यांना मग बोललो तू काय करू?
हा.
चावड चावड चांगलं, चावड चावड चांगलं, चावड चावड चांगलं, चावड चावड चांगलं,
पावसाला वा पुढं, पावसाला वा पुढं, पावसाला वा पुढं,
एका जागेत सोडलं, मग येत नाही.
चावड चावड चांगलं,
पावसाला वा पुढं,
चावड चांगलं,
पावसाला वा पुढं,
चावड चावड चांगलं, चावड चावड चांगलं,
दिसतंय चांगलं.
चांगलं, चावड चावड चांगलं.
झालं की.
वाजवा की.
बरं झालं.
हा पडणार आता उरका झाला आता पाच फेर.
नारळ फोडायचा पुढे दाखवायचा.
नारळ नाही, नारळ फोडूनच मला वाटतं ते दाखवून चारायचं असतं वाटतं.
दाखवायचा. हा,
नारळ फोडायचा आधी, मग चार.
मग फळा लावायचा.
थांबा, आणायला लावलाय, बांधायला लावलाय त्याला. होय, आणलंय.
पडत नाही का?
हा.
हा फुटला नारळ.
दक्षिणा आहे का नाही?
दक्षिणा
नाही आहे का नाही?
दक्षिण सोड नाही काय?
हाय हाय, यात आहे.
उद्याच वागलं पाहिजे सर आहे.
बजावं. बरं, आता काय करू? देवा दाखवू.
हा देवा दाखवा गेला.
आता ते बघा, गवारी तो बरा होतो.
आता बुजर आहे ते नुसते लांब दाखव. नाही तुझ्या तुझा एकाला दाखवला तर होते. चला देवा दाखवून घेऊया आता.
बाळा ही टोपी.
एक पुढे चार असा गोल करा घे. हा हा खाली
हा, बस झालं.
जमाना खाली बघून. ओके, हा. ओके, झालं झालं
लाईट आली जरा. कवा आली? बरोबर आहे.
झालं
नवा हे कसं आलं? नवा आली केलं नाही
झालेला आहे आपला. काय मित्रांनो, हे सगळी अशी मंडळी जमली त्यामुळे बैलपोळा एकदम चांगला झाला गावाकडचा. असं होत नाही बरं का, ट्रॅक्टर ही आल्यामुळे असं होत नाही, पण केलाय. तर कसा वाटला बैलपोळा गावाकडचा तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. बैले पण कशी आहे ते सांगा आमच्या मित्राची. तर चला जायचंय का पोळ्या खायच्या त्या? हो
इकडं इकडं.
बैल पोळा. अरे पोळ्या बिळ्या केल्या द्या खायला नाही ते आम्हाला खायचे का?
चला चला, हाय ते. हा, चला.
सगळी मंडळी जमल्यामुळं बैलपोळा इतका उत्सवात झाला की लय भारी वाटलं जुन्या गा.
लय आहे तुझं, माझं बारीक नाही.
हा, दिलं दिलं वाटतं आता. तर मित्रा तिकडे जाऊन आलो, बैल पोळा करून आलो मस्तपैकी, जरा बरं वाटलं. आणि तिथं जेव्हा म्हणत होते आम्हाला तिथं जेव्हा बरं पोळ्या हे होत्या, पण काय झालता विषय, सोमवार सोडायचा होता.
आज मला मला
हा, हिला मला कोणाला तरी, हा हिला मला मला म्हणजे काय, मला नाही का सोडायचा, म्हणून मला दिले वाढून. हा, म्हणून आम्ही घरी आलो आणि स्वयंपाक मग थोडा राहिला होता करायचा, ती केला आणि सोमवार सोडायचा आणि त्यांनी पोळ्या पण दिल्या येताना. मग सगळं जाता भेळ मिसळ झाली.
स्वयंपाक केला म्हणजे काय तुम्ही केला असं सांगू नका.
नाही, कोणीतरी केलाच की, पण सांगतोय त्यांना केला स्वयंपाक, मग मी नाही म्हणलो केला म्हणून सांगितलं फक्त.
मग हा, पण त्यांना वाटणार ना तुम्ही केला असं.
नाही नाही, मी तर काय करतोय का, लय रेगेल पोळ्या आपल्या अशा पोळ्या एक एक दाना धन पोळ्या लय भारी करत होतो, पण आता नाही एवढा इंटरेस्ट मला करायचा आता, हे आहेच की.
मग हा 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 होय.
मग आता बैल पोळा कसा झाला तुमच्या इकडं आणि आमचा बी कसा झाला सांगा काय. आणि पुरणपोळी अशी मस्तपैकी केलेली आहे आज. तर मित्रांनो या खायला तुम्ही पण खावा. चला ओके,
चला बाय बाय.
सोमवार सोडा.